सप्रेम नमस्कार मित्रांनो, कोल्हापूरचा रिक्षा चालक म्हणजे नादखुळा. रिक्षा स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी रिक्षा सजवायला लाखो रुपये खर्च करतात. त्यापैकी गडहिंग्लज शहरातील अभिषेक देवाडे या रिक्षा चालकाने रिक्षा भन्नाटपैकी सजवून कोल्हापूर व कर्नाटकातील बेळगाव व शंकेश्वर येथे प्रथम क्रमांक मिळवून गडहिंग्लजचा रिक्षा सौंदर्य स्पर्धेमध्ये ठसा उमटवला आहे. या सजावटातील मुख्य आकर्षण म्हणजे कोल्हापुरातील अंबाबाई मंदिराची ही प्रतिकृती. सूक्ष्म असं निरखून पाहिल्यानंतर संपूर्ण मंदिर व गाभाऱ्यातील अंबाबाईची मूर्ती दिसते. नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि कोल्हापूरची खासियत म्हणजे कुस्ती आणि शाहीर या रिक्षावर दर्शवण्यात आलेला आहे. विद्युत रोषणाईतील अंबाबाईचा मुखवटा आणि वरच्या बाजूला डरकाळी फोडणारा सिंह आपल्याला या ठिकाणी दिसतो. राजर्षी शाहूजी छत्रपती महाराज यांची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचीही प्रतिकृती या ठिकाणी आपल्याला दिसून येते. रिक्षाच्या समोरच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज, गडकिल्ले, भगवा झेंडा, मावळे आपल्याला दिसून येतात. रिक्षाच्या वरच्या बाजूला CCTV camera, तोफा, भाले आणि नामांकन दिसून येते. आतील बाजूस राष्ट्रमाता जिजाऊ, मावळे व छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा आहे. त्याचबरोबर राष्ट्रभूषण महान स्त्रियांच्या प्रतिमा आहेत. वरच्या बाजूला अशा पद्धतीनं रिक्षा सजवण्यात आलेली आहे. यामध्ये झुंबर व AC fan बसवण्यात आलेला आहे.
राष्ट्रभूषण महामानवांच्या प्रतिमा, त्याचबरोबर वरच्या बाजूचं हे सजावट आहे आणि या रिक्षामध्ये महागडं कोच बसवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ज्या सुविधा देण्यात येतात अंध अपंगांना आणि गर्भवती स्त्रियांना, ते दर्शवण्यात आलेलं आहे. महत्त्वाचे दूरध्वनी क्रमांक, स्वतंत्र सैनिक व शहीदांना सलामी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वर्तमानपत्र आणि पुस्तक ठेवण्यासाठी या ठिकाणी कप्पा ठेवण्यात आलेला आहे. आम्हा गडहिंग्लजकरांना अभिषेक देवाडेच्या या कामगिरीचा अभिमान आहे.